Hello, good morning. तर आज मी घेतली गिलक्याची भाजी करायला. गिलक्याची भाजीमध्ये सर्वप्रथम मी गिलके आणि बारीक चिरलेला कांदा, त्यानुसार लागणारा मसाला, त्यानंतर मी उकळायला ठेवलेलं हे भाजीसाठी गरम पाणी. सर्वप्रथम मी तेलात जिरं मोहरी टाकून मस्त अशी तडतडू दिलेली आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा मी त्यात ॲड केलेला आहे. त्यानंतर मी त्यात हळद ॲड केलेली आहे. हळद ॲड केल्यानंतर मी लाल तिखट, काळा मसाला आणि कांदा लसूण मसाला त्यात ॲड केलेला आहे. ते चांगलं नीट परतवून घेतल्यानंतर त्यात मी ॲड केलेले आहे चिरून घेतलेले गिलके. त्यानंतर त्यात मी असं मस्त दाण्याचा कूट घालून भाजीला चव येण्यासाठी दाण्याचा कूट ॲड केलेला आहे. दाण्याचा कूट ॲड केल्यानंतर मी त्यात घातलेला आहे गरम पाणी, जे आपल्याला पाहिजे तशी पातळ किंवा घट्ट त्याप्रमाणे मीठ टाकून घेऊया. त्यानंतर हिरवी कोथिंबीर मस्त अशी चिरून बारीक करून घेतलेली आहे, जी टाकली मी त्याच्यात. त्यानंतर बघा तुम्ही भाजी कशी सुरेख दिसते आहे. गिलके जास्त शिजवा शिजायला नको म्हणून मी एक किंवा दोन शिट्ट्या करून करून घेतलेल्या आहेत. गिलके जास्त पण गिळगिळीत नको यायला म्हणून दोनच शिट्ट्या भरपूर होतात. त्यानंतर माझी भाजी अशी रेडी आहे. बघा किती छान अशी दिसते. त्यानंतर या जेवायला पापड, गिलक्याची भाजी, पोळी. आजची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बाय.